मेघवाडी पोलीस ठाण्यात कर्तव्य बजावणारे मिल स्पेशल अधिकारी प्रदीप यादव यांची आई रंजना अशोक यादव यांचा आज वाढदिवस आहे. आईचे वय आज एकोणसत्तर पूर्ण झाले, परंतु वय हे फक्त अंक आहेत, कारण रंजनाताईंच्या चेहऱ्यावर आजही तीच मायेची झळाळी आणि मुलासाठीचा आशीर्वाद कायम झळकत आहे. सांगली या संस्कृतीनगरीत जन्मलेल्या रंजनाताई साध्या, सरळ, पण मनाने थोर. कष्ट, जिद्द आणि त्याग यांचा वारसा त्यांनी आपल्या कुटुंबाला दिला. त्याच संस्कारांची फळं म्हणजे आज प्रदीप यादव यांच्यासारखा अधिकारी, जो कोणत्याही प्रकारचा संकोच न करता दिवसरात्र कितीही कामाचा भार आला तरी तो हसत खेळत सांभाळतो. जोगेश्वरीतील प्रत्येक जण त्याला आपला जवळचा मानतो. यामागे आईचे आशीर्वाद आहेत. आईसोबतच वडील अशोक तुकाराम यादव यांचेही मोलाचे योगदान आहे. पण मातोश्रींच्या त्यागाशिवाय हे यश शक्य झाले नसते. एकेकाळी सांगलीतल्या मातीत कष्ट करणाऱ्या या आईने आपल्या मुलाला इतक्या उंचीवर पोहोचवलं, हे खरंच डोळ्यात पाणी आणणारं आहे. आज वाढदिवशी रंजनाताईंसाठी प्रदीप यांचा मानाचा मुजरा म्हणजे, आई, तुझ्यामुळेच मी आज हे सर्व करू शकलो. जोगेश्वरीतला प्रत्येक सन्मान, प्रत्येक आशीर्वाद, प्रत्येक हसरा चेहरा हा आईच्या आशीर्वादाचा परिपाक आहे. मातोश्रींना वाढदिवसाच्या कोट्यावधी शुभेच्छा.